खासदार धनंजय महाडिक साहेबांची ही जी संकल्पना आहे ही गेल्या आता अनेक वर्ष आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खास करून शेतकऱ्यांसाठी राबवत आलेलो आहे. आणि ह्या कृषी प्रदर्शनचं वैशिष्ट्य आता असं झालं आहे की कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व लोकांचं एक हक्काचं प्रदर्शन म्हणून ते या दृष्टीने आता या प्रदर्शनाकडे बघायची सुरुवात ते झाली आहे. आणि मागच्या वर्षी एक रेकॉर्ड ब्रेक गर्दी झालेली आपल्याला बघितली की दहा लाखच्या आसपास लोक फक्त चार दिवसामध्ये ह्या प्रदर्शनाला भेट देऊन गेले. आणि ह्या वर्षी आम्ही आवाहनसुद्धा केले की मराठवाडा, विदर्भ, कोकण, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र इथल्या सर्व लोकांना आपण आमंत्रित केलं आहे. आणि मला खात्री आहे की ह्या वर्षीसुद्धा परत एकदा रेकॉर्ड ब्रेक होईल, कारण खूप उत्साहाने इथं सगळे आलेले, म्हणजे नवीन तंत्रज्ञान असतील, इथं जनावर आलेले असतील किंवा कृषी संदर्भात जी काय आता नवीन माहिती देणारे आणि शासकीय लोकंसुद्धा इथं मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे, त्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला. त्यामुळे यशस्वीपणे पार पडणार आहे आणि आम्ही फार सगळेजण फार उत्सुक आहात.